कणकवली विधानसभा मतदारसंघाचा आपण तालुका अध्यक्षांच्या मंडलनिहाय आढावा घेतोय. आपण आता आहोत तळेरेमध्ये. तळेरेमध्ये भाजपा ग्रामीण कणकवली तालुका अध्यक्ष आणि त्यांच्यासोबतच माजी जिप सदस्य आणि काही पंचायत समिती सदस्य असलेले किंवा ग्रामपंचायत सदस्य असलेले आणि भाजपा कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. आपल्यासोबत दिलीप तळेकर प्रथम बोलतील. काय सांगाल, ह्या पूर्ण विभागामध्ये बघितलं आपण, कासार्डे असेल म्हणा किंवा खारेपाटण हा जो विभाग आहे त्या विभागामध्ये 10 वर्षांपूर्वीची स्थिती काय होती आणि आता 10 वर्षांमध्ये काय स्थिती आहे?
माझ्याकडे मी मंडल अध्यक्ष, माझ्याकडे फोंडा विभाग, कलमठ विभाग, कासार्डे आणि खारेपाटण. 10 वर्षापूर्वी जर आपण बघायला गेलात तर 10 वर्षापूर्वी या ठिकाणी बहुतेक सुविधा, ज्या ज्या सुविधा आहेत त्या सुविधांबद्दल पत्ताच नव्हता. आज बघायला गेलात तर आमदार साहेब 2014पासून आमदार झाल्यापासून 8 वर्ष विरोधी पक्षात विरोधी बाकावर होते, तरी पण 8 वर्ष विरोधी बाकावर असून पण आम्हाला असं जाणवलं नाही की आमचा विरोधी आमदार आहे किंवा सत्ता आपल्याकडे नाही आहे. आमदारांनी तरी पण वैयक्तिक कामे आणि सर्व मतदारसंघामध्ये कामाचा धडा लावला होता. आणि गेल्या 2 वर्षात ज्यावेळी आपण सत्तेत गेल्यानंतर 2 वर्षामध्ये 8 वर्षाचा बॅकलॉग आमदारांनी भरून काढला. आज आमचा खारेपाटण विभागाचा विचार केला तर आज ह्या 2 वर्षामध्ये जवळजवळ 30 ते 40 कोटीची कामं आमच्या या विभागामध्ये झालेली आहेत, एका विभागामध्ये. असं प्रत्येक विभागामध्ये तशाच प्रकारचं काम आमदार साहेबांनी केलेलं आहे. आज आमचा खारेपाटण विभाग हा प्रत्येक इलेक्शनला राणे साहेबांच्या मागे खंबीरपणे उभा असतो आणि जिल्ह्यामध्ये 1 नंबरचं मताधिक्य आम्ही कायम देतो. पण आता खरं म्हटलं तर संपूर्ण मतदारसंघामध्ये अशी रस्सीखेच चालू आहे की प्रत्येक विभाग, प्रत्येक गाव सांगतो की ह्यावेळी मताधिक्य आम्ही आमच्या गावात देणार, आमच्या विभागात देणार. त्यामुळे आमची पण परीक्षा आहे की आमचा 1 नंबरचं मताधिक्य की कोण हिरावून घेऊ नये. त्यामुळे बाळा जठार असतील, आमची सर्व टीम या विभागातली, आम्ही असं कामाला लागलेलो आहे की दर दिवशी गाव बैठक, आमचा एक राऊंड पूर्ण झालेला आहे, आता दुसरा राऊंड पण अर्ध झाला. त्यामुळे दर दिवशी आम्ही प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक घरामध्ये आम्ही फिरतोय.
आपल्यासोबत बाळा जठार आहेत, माजी जिप सदस्य, माजी जिल्हा परिषद सभापती आहात. तसं बघितलं तर हा संपूर्ण पट्टा जो आहे, तळा असेल म्हणा किंवा खारेपाटण असेल म्हणा, हा पूर्णतः बघितलं तर राणेंचा बालेकिल्ला, राणे ज्या पक्षात गेले त्या पक्षाचा बालेकिल्ला झालेला आहे. आणि आता भाजपा, काय परिस्थिती असेल? 20 नोव्हेंबरला मतदान आहे त्या दिवशी आणि 23 नोव्हेंबरला निकालामध्ये इथं काय चमत्कार दिसेल?
मुळात मी पक्षाचे माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना धन्यवाद देतो की आमचे आमदार नामदार नितेश राणे यांना पहिल्या यादीत पसंतीचं प्राधान्य दिल्याबद्दल मनापासून सर्व राष्ट्रीय पक्षाचे, आमच्या भाजपाचे पदाधिकाऱ्यांना धन्यवाद देतो. पण दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे हा खारेपाटण विभाग ज्या 95 साली नारायण राणे पालकमंत्री झाले, मंत्री झाले, तेव्हापासून हा सतत त्यांच्या पाठीशी राहिलेला आहे आणि तसाच प्रकार आता नितेश राणेंच्या बाबतीत आहे. मुळात प्रतिस्पर्धी आहे हा ग्रामपंचायतीच्या लायकीचा पण नाही आणि तो नाईलाजाने धरून बांधून समोर केलेला आहे, कारण त्याच्या पुढच्या 5 वर्षाच्या भवितव्यासाठी, कारण येणारी पक्षाकडनं तजवीज ही त्याच्या पुढच्या 5 वर्षाची तजवीज करणार आणि त्याच्यासाठी तो उभा राहिलेला आहे. त्यामुळे आम्ही 85 ते 90% हे खारेपाटण विभाग आणि खारेपाटण विभाग हा कणकवली वैभववाडी मतदारसंघात खारेपाटण विभाग हा मताधिक्याने 1 नंबरवर असणार एवढं नक्की.
बघितलं तर कणकवली शहरानंतर बघितलं तर तरळे ही बाजारपेठ मोठी म्हटली जाते, का तर संपूर्णपणे मुंबई गोवा हायवेवरती असणारे आणि डायरेक्ट थेट पश्चिम महाराष्ट्र आणि इकडे बघितलं तर देवगडला कनेक्टिव्हिटी मिळणारी, ह्या भागाचा कनेक्टिव्हिटीच्या माध्यमातून काय विकास झाला असं आपण दोघांना वाटतं किंवा विकास होणारे कुठले प्रकल्प आणखी आमदार नितेश राणे होऊ घातलेले असं वाटतं?
खरं तर आमदार राणे यांच्या डोक्यात सुपीक कल्पना आहे, नुसता विकासच नाही, इथे जे जो रोजगार निर्मिती आहे हा त्यांचा मोठ्या एक प्रकल्प त्यांच्या म्हणजे आणण्याचे मनोदय आहे. त्यामुळे रस्ते हे नेहमी होत जातात, ह्या प्राथमिक स्वरूपाच्या स्वरूप ह्या कायम असतात, परंतु स्थानिक आपले जे इथून 10वी 12वी ग्रॅज्युएट झाल्यानंतर मुंबईला युवक जातात, त्यांना इथे कसं थांबवता येईल, त्यांना कसा रोजगार देता येईल, ह्या संदर्भात त्यांच्या मोठमोठ्या कल्पना आहेत. आणि त्यांचा ते आमच्याशी बोलताना एक नेहमी विषय असतो की तुम्ही हे जे आता पदाधिकारी आहात एक बाहेरच्या देशातून जाऊन अभ्यास करून या, जेणेकरून आपल्या इथे ते प्रकल्प राबवता येतील, आपले युवक इथे काम करतील, असा त्यांचा मनोदय आहे आणि त्याच्यासाठी आमचे जास्तीत जास्त प्रयत्न आहेत.
दिलीपजी, काय वाटते तुम्हाला, कुठले प्रकल्प इथं आणखी आमदार नितेश राणे की आणखीन विकास जो आहे तो या विभागाचा होईल?
आताच आपला हा रस्ता जो आहे कोल्हापूर विजयदुर्ग, खरं म्हटलं विजयदुर्ग एवढा मोठा किल्ला आहे, पण त्यांच्याकडे त्याच्यात जाण्यासाठी चांगल्या प्रकारचा रस्ता नव्हता. पण आमदार साहेबांनी या कोल्हापूर विजयदुर्ग म्हणजे आमच्या कासार्ड्यातून विजयदुर्ग हा रस्ता जवळजवळ 331 कोटी रुपयाचा मंजूर केला आणि त्याचं भूमिपूजन पण झालं. आणि तसं अनेक गोष्टी, वैयक्तिक मदत असेल आणि विकास कामाबद्दल असेल, अनेक गोष्टी आमदार साहेबांनी केलेल्या आहेत. आमदार साहेबांचा विकास पाडा जर वाचायचं झालं तर आपल्याला वेळच पुरणार नाही. आणि समोरचा उमेदवार जसं जटासाहेब बोलले तर नगरपंचायतीला नगरसेवक नगराध्यक्षासाठी पडलेला उमेदवार आज आमचा तळ्याचा विचार केला की आज तळ्यात जाहीरपणे त्यांची रॅली होती. आज तळ्यात रॅली असताना रॅलीसाठी उमेदवार आले, संदेश पारकर आले, पण या ठिकाणी आल्यानंतर फक्त 7 माणसं पुढ्यात बघून ते सर्व माणसं त्या आपल्या कार्यकर्त्यांवर रागवून या ठिकाणी निघून गेले. म्हणजे 7-8 माणसं बाजार असताना मिळू शकत नाही असा उमेदवार इकडे आमच्याजवळ आला तर खरोखरच मी तळेवासियांचे आभार मानेन की आज त्यांना फिरायला पण दिलं नाही, इथून जावं लागलं. ह्याच्यावरूनच आमदार नितेश राणेंचं काम आणि आमदार नितेश राणेंना पडणारे मताधिक्य हे दिसून येतं.
राजा, काय सांगाल, नितेश राणेंबद्दलची क्रेज कशी आहे? जनमानसामध्ये तुम्ही स्थानिक पातळीवरती काम करताय, खेडेगावात काम करताय, कशा पद्धतीचा प्रतिसाद आहे?
आमदार साहेबांनी सतत दोन वेळा ही तिसरी टर्म आमदार साहेबांची. आमदार साहेबांनी या खारेपाटण तळा मतदारसंघामध्ये पुष्कळ कामे केले साहेब. आता थोडक्यात आपण सर्व प्रत्येकजण म्हणतो, आपली रस्त्याची कामं, पाण्याची कामं, लाईटची कामं ही सर्व आमदार साहेबांनी इथे हाताळलेली आहेत. आता शेतकऱ्यांचं थोडंसं आपल्याकडे शेतीचा आंबा काजू आहे. आंबा काजू बद्दल पण साहेब आता प्रयत्नशील आहेत. आपल्या इथे मार्केट, आपल्या मार्केट यार्ड आपल्या इथे नांदगावमध्ये खरोखर आमदार साहेबांचा धन्यवाद करायला लागेल, का की माहिती आहे, आतापर्यंत नेते भरपूर कोकणात येऊन गेले, पण आता आमदार साहेबांनी शेतकऱ्यांसाठी पण आपल्या बाजू उचलून धरलेली आहे. आपल्याकडे थोडक्यात काजू आणि आंबाच ते उत्पादन असतं. पश्चिम महाराष्ट्रामध्ये भरपूर इथले नेते शेतीच्या संदर्भात विषय मांडत असतात, पण तसेच आपल्या आमदार साहेबांनी आपल्या त्या कोकणातल्या शेतकऱ्यांच्यासाठी पण इथे मार्केट यार्ड उभा करण्याचा ध्यास घेतलेला आहे आणि ती जागा 14 एकर मंजूर केलेली आहे आणि ते मार्केट यार्ड मला वाटते 1-2 वर्षात पूर्ण होईल. इथे विकास साहेबांनी, आमदार साहेबांनी पुष्कळ केलेला आहे. इथे गावोगावी, घरोघरी जिथे जाणार तिकडे आमदार साहेब लोकांच्या तोंडामध्ये, मुखामध्ये आणि लोक म्हणतात आमदार साहेबांचा सरकार इथे विकास कोण करणार नाही. राणे कुटुंबाने त्या विभागामध्ये विकास केलेला आहे. हा बाळा वंजूचा, राणे साहेबांचा हा मतदारसंघ आहे आणि बाळा वंजूला आम्ही श्रद्धांजली म्हणून भरघोस मताने आम्ही आमदारांना एक नंबरचा जिल्ह्यामधील लीड देऊ, एवढं सांगून मी थांबतो.
राजू, काय सांगाल, कशा पद्धतीने ह्या भागाचा विकास झाला असं वाटतोय आणि आमदार नितेश राणे आणखी यांचं विजन कसं असेल तुम्हाला वाटतं?
मुळात नितेश राणे साहेब हे एक असं नेतृत्व आहे जे सन्माननीय नारायणराव राणे साहेबांचा राजकीय वारसा घेऊन चाललेला आहेत आणि त्यांच्याकडे एक वेगळ्या पद्धतीचं व्हिजन, आपली जी ही माती आहे या मातीचा, या मतदारसंघाचा विकास हा एक अनोख्या पद्धतीने कसा केला जाईल, आज जग ज्या ठिकाणी चाललेलं आहे विकासाच्या दृष्टिकोनातून त्याच पद्धतीचा विकास या मतदारसंघामध्ये सुद्धा करता येईल अशा पद्धतीचं एक लोकनेतृत्व आम्हाला लाभलं. यासाठी खरं तर आम्ही नितेश राणे साहेबांचे आभारच व्यक्त करायला पाहिजेत. आणि त्याच ताकदीवर आज संपूर्ण वर्षभर जर तुम्ही कधीही गेलात तरी नितेश राणे साहेब हे लोकांसाठी उपलब्ध आहेत. आज सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांची जाण असणारा नेता असं खरं तर नितेश राणे साहेबांना म्हणावं लागेल. मगाशी तुम्ही एक प्रश्न विचारला की या मतदारसंघासाठी किंवा पश्चिम महाराष्ट्र आपला आहे किंवा आपले इथे बंदरं आहेत, या भागासाठी नितेश राणे साहेबांनी काय केलं. नितेश राणे साहेबांनी इथे ज्या ज्या गोष्टी विकासात्मक आपल्या केवळ 2 वर्ष सत्तेची मिळून सुद्धा त्याच्यामध्ये प्रत्येक गावागावामध्ये करोडो रुपयांचा निधी हा नितेश राणे साहेबांच्या माध्यमातून फक्त येऊ शकतो आणि महाराष्ट्रातलं हे मला वाटतं एकमेव उदाहरण असेल. त्यामुळे जसं आमच्या बाळा जठार साहेबांनी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे आणि सर्वच भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांचे आभार मानले की अशा एक नेतृत्वाला पुन्हा संधी दिलेली आहे आणि ही संधी खरं तर जनतेच्या मनातली संधी आहे. आज जनता ही नितेश राणे साहेबांचं नेतृत्व खऱ्या अर्थाने ओळखून आहेत आणि त्याच्यामुळे नितेश राणे साहेब हे पहिल्या 5 मतदारांचं जे मताधिक्य असेल ते घेऊन इथून निवडून येतील हा विश्वास आम्हा कार्यकर्त्यांना.
तर हे आहेत तळेरे विभागातील कार्यकर्ते, जे कणकवली ग्रामीण मंडळ जे आहे भाजपचं तेथील कार्यकर्ते. यांनी असं म्हटलं आहे की तळेरे आणि खारेपाटण हा भाग जो आहे तो पूर्णतः कायमच राणे कुटुंबाच्या पाठीशी राहिलेला आहे आणि भाजपाच्या माध्यमातून कणकवली, देवगड आणि वैभववाडी विधानसभा मतदारसंघातील सर्वाधिक लीड जे असेल ते याच विभागातून देण्याची परंपरा जी आहे ती यावेळी सुद्धा 23 नोव्हेंबर रोजी अखंड सुरू राहील. त्यासोबतच या संपूर्ण भागाच्या विकासासाठी नितेश राणे यांनी आणलेला जो विकास निधी आहे तो पाहता या भागाचा विकास याही पुढे नितेश राणेंच्या माध्यमातूनच होऊ शकतो. यासाठी येथील जनता जी आहे ती आपलं मत भरभरून नितेश राणेंच्याच पारड्यात टाकेल असा विश्वास सुद्धा यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग न्यूज, तळेरे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.